Geo Marathi, ते धडक ते धडक.
खानापूर मतदारसंघातील शेतकऱ्यांचे विठ्ठल स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय दिलीप अण्णा किर्दत फ्रेंड सर्कल व समस्त ग्रामस्थ, ढवळेश्वर.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं. ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. आमचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita. माननीय विनोद गुळवणी चेअरमन, माननीय उत्तम चोथे व्हाईस चेअरमन, वैभव म्हेत्रे अध्यक्ष, संचालक मंडळ आणि सर्व सदस्य.
सौम्यता उनकी सुगंध थी, आनंद उनका जीवन था, सत्कर्म उनकी शोभा थी, परोपकार उनका स्वभाव था. आमचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना प्रथम पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक गुळवणी परिवार विटा, विनोद भाऊ युवा मंच आणि कार्यकर्ते. टेंभू योजनेचे जनक, शेतकऱ्यांच्या हृदय सिंहासनावर राज्य करणारे खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दिवंगत आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना जाऊन एक वर्ष लोटलं. लोकसेवेसाठी सदैव तत्पर राहून मतदारसंघाच्या विकासासाठी अहोरात्र झटणारा लढवय्या नेता अर्थात अनिल भाऊ बाबर लोकांच्यासाठी आयुष्य समर्पित करून निघून गेले. उद्या 31 जानेवारी रोजी भाऊंना देवाज्ञा होऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. मतदारसंघाचे लाडके नेते स्वर्गीय अनिल भाऊंचे उद्या प्रथम पुण्यस्मरण. पण लाडक्या नेत्याला पुन्हा सलामी देण्यासाठी नागरिकांसह कार्यकर्त्यांनी अभिवादन करत सोशल मीडियात पुष्पांजलीच्या माध्यमातून भाऊंच्या आठवणींना पुन्हा उजाळा दिला आहे. तीर्थरूप स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे प्रथम पुण्यस्मरण व पुष्पांजली अर्पण कार्यक्रम उद्या शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता गारडी येथील जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुल पवई टेक येथे संपन्न होणार आहे. त्यामुळे लाडक्या भाऊंना अभिवादन करण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित राहणार आहेत. जिओ मराठी परिवाराकडून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन.
Geo Marathi, ते धडक ते धडक.